तेराशे पन्नास तेरा पंचावन्न तेरा सतरा तेरा पासष्ट तेरा सत्तर तेरा पंचाहत्तर तेरा ऐंशी तेरा पंच्याऐंशी तेरा नव्वद तेराशे नऊ पासष्ट बारा सत्तर पंचाहत्तर बारा ऐंशी तेरा तेराशे पाच तेरा दहा तेरा पंधरा तेरा वीस पंचवीस तेरा तीस पस्तीस तेरा चाळीस तेराशे पन्नास तेरा साठ तेरा पासष्ट तेरा तुमचे तुमचे तेरा पासष्ट तेराशे पासष्ट बारा सत्तर बारा पंचाहत्तर बारा ऐंशी बारा पंच्याऐे तेराशे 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 सतरा तेराशे तेराशे पाच तेरा दहा तेरा पंधरा तेरावीस तेरा पन्नास तेरा तेरा साठ तेरा तेरा सत्तर तेरा सत्तर पाच बाराशे पाच बाराशे पाच तेराशे तेराशे तेरा दहा तेरा पंधरा तेरावीस तेरा पंचवीस तेरा पस्तीस तेरा चाळीस तेरा पंचाळीस तेरा पंचवीस तेराशे पंचवीस पन्नास अकरा पंचावन्न अकरा पंचावन्न अकरा साठ अकरा साठ अकरा साठ चौर तेराशे पाच तेरा चौदाशे पाच चौदा दहा चौदा पंधरा चौदा पंचवीस चौदा तीस चौदा पस्तीस चौदा चौदाशे पन्नास चौदा चौदा साठ चौदा चौदा सत्तर चौदा पंच्याहत्तर पंधराशे पंधराशे पाच पंधरा दहा पंधरा दहा पंधरा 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 वीस पंधरा पंचवीस पंधराशे पंचवीस मिलन पाच चौदाशे चौदा पंचावन्न चौदा साठ चौदा पाच पंधराशे पंधराशे पाच पाच चौदाशे चौदाशे पाच चौदा पाच चौदा दहा चौदा पंधरा चौदा वीस चौदाशे वीस ची अकराशे पाच अकराशे पंचवीस अकरा तीस अकराशे पन्नास अकरा अकरा पंचावन्न अकरा पंचावन्न अकरा साठ अकरा पासष्ट अकरा सत्तर अकरा सत्तर अकरा सत्तर साठ एका सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी अकराशे अकराशे पाच अकरा पाच अकरा दहा अकरा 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 पंधरा अकरा वीस अकरा पंचवीस अकरा अकराशे अकराशे पंचवीस आठशे ऐंशी पंचवीस नऊशे नऊशे पंधरा नऊशे वीस नऊशे पंचावन्न एक हजार एका पाच एका दहा एका पंधरा एकाचाळीस एका पंचावन्न एका पंचाहत्तर एका ऐंशी एक हजार ऐंशी अकराशे अकराशे पाच अकरा दहा अकरा पंधरा अकरा वीस अकरा पंचवीस अकराशे पन्नास अकरा पंचावन्न अकरा पंचवीस अकराशे पंचान्नशे नऊशे नऊशे पन्नास एक हजार एका एका दहा एका पंधरा एका वीस एका पंचवीस एका तीस पस्तीस एका पन्नास एका पंचावन्न एका साठ एका पासष्ट एका सत्तर एक एका एका पंच्याहत्तर एका ऐंशी एका पंच्याऐंशी एका नव्वद अकराशे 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 ओम पाच एका पाच एका दहा

बाराशे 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 स्टार तर एक हजार एक हजार पाच अकराशे अकराशे पाच अकरा दहा अकरा दहा अकराशे पंधरा अकरा वीस पंचवीस अकरा तीस पस्तीस अकरा चाळीस पंचाळीस अकराशे पन्नास अकरा पंच अकरा साठ अकरा पाच अकरा सत्तर अकरा पंच अकरा ऐंशी बाराशे बाराशे पाच बारा दहा बारा दहा बारा दहा स्टार एका पंधरा एका पन्नास एका पंचावन्न एका साठ एका सत्तर एका पंचाहत्तर एका ऐंशी एका पंच्याऐंशी एका नव्वद एका पंचाण्णव अकराशे अकराशे पाच अकरा दहा अकरा पंधरा अकरावीस अकरा पंचवीस अकरा तीस अकरा पस्तीस अकरा अकरा पस्तीस अकराशे पस्तीस अठराशे बाराशे पाच बाराशे बारा दहा बारा पंधरा बारा पंचवीस बाराशे पन्नास बारा पंचावन्न बारा साठ बारा साठ बारा बारा साठ बारा पासष्ट बारा सत्तर बारा सत्तर एवढं बारा पंशी बारा तीस बारा पन्नास बारा पंचा पंचाहत्तर बाराशे ऐंशी तेराशे तेराशे पाच तेरा दहा तेरा पंधरा तेरा पंधरा तेरा वीस तेरावीस तेराशे वीस लकीस एका पंधरा वीस एका पंचवीस एका तीस एका पस्तीस चाळीस एका पंचाळीस एका पन्नास एका पंचावन्न एका पंचावन्न लकी बारा दहा बार बारा पन्नास पस्तीस झाले आयुष्यात बाराशे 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 पाचशे बारा दहा बारा दहा बाराशे दहा बरोना बाराशे पाच बाराशे दहा बारा पंधरा बारा वीस पंचवीस बारा बाराशे तीस बारा पस्तीस बारा चाळीस बारा पंचाळीस बाराशे पन्नास बारा पन्नास बाराशे पन्नास आयुष अकरा दहा पंधरा अकराशे पन्नास अकरा पंचावन्न अकरा साठ अकरा पंच्याहत्तर अकरा ऐंशी अकरा ऐंशी अकराशे ऐंशी पंच्याऐंशी अकराशे पाच अकरा दहा पंधरा अकरा वीस अकरा तीस अकरा अकरा पन्नास अकरा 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 पासष्ट अकरा अकरा सत्तर पंच्याहत्तर अकरा अकराशे अकराशे पाच अकरा पाच अकरा दहा अकरा पंधरा अकरा वीस पंचवीस अकरा ते अकराशे पन्नास अकरा पन्नास पंचावन्न अकरा सात अकरा सहा अठरा

बारा दहा पंधरा बारावीस पंचवीस बारा तीस बारा पस्तीस बाराचाळीस पंचाळीस पंचावन्न बारा साठ पासष्ट बारा पासष्ट बारा सत्तर बारा ऐंशी तेराशे तेराशे पाच तेरा दहा तेरा पंधरा तेरा पंचवीस तेरा तीस तेराशे पन्नास तेरा पन्नास तेराशे पन्नास सर्व अकरा तीस अकरा पस्तीस अकरा चाळीस अकरा पंचाळीस अकराशे पन्नास अकरा पन्नास अकराशे पन्नास चिंदावणी अकरा पंच्याऐंशी अकरा नव्वद पंचाण्णव बाराशे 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 येवन पाच अकराशे पन्नास अकरा पंचावन्न अकरा साठ अकरा साठ अकरा पासष्ट अकरा सत्तर अकरा सत्तर सर्वजण एक पाच एका दहा एका पंधरा एका वीस एक पंचवीस तीस एका पन्नास एक पंचावन्न एका साठ पासठ एका सत्तर पंच्याहत्तर एका ऐंशी पंच्याऐंशी अकराशे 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 अठरा पंधरा एका वीस पंचवीस एकास पस्तीस एका चाळीस पंचाळीस एका पन्नास पंचावन्न सत्तर पंचाहत्तर अकराशे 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 अकरा अकरा पंधरा अकरा वीस पंचवीस अकरा तीस पस्तीस साठ पासष्ट सत्तर पंचाहत्तर एकाशी एका पंच्याऐंशी एका नव्वद पंचान्न एका अकराशी अकराशे पाच अकरा दहा अकरा पंधरा अकरा वीस अकरा पंचवीस अकरा तीस अकरा पस्तीस अकरा चाळीस अकराशे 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 पन्नास अकरा पन्नास पंचावन्न अकराशे पंचा अकरा साठ अकराशे अठरा बाराशे जवळ अकराशे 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 पा नऊशे पंचावन्न नऊशे साठ पासष्ट पंधरा एका वीस पंचवीस एका पस्तीस एका पस्तीस बारा बारा पंचावन्न बारा बारा साठ बारा बारा सत्तर बारा पंच्याहत्तर बारा ऐंशी ऐंशी सर्व नऊशे दहा नऊशे पंधरा नऊशे वीस नऊशे पंचवीस नऊशे तीस पस्तीस नऊशे नऊशे चाळीस पंचाळीस नऊशे पन्नास पंचावन्न नऊशे साठ पासष्ट नऊशे सत्तर पंच्याहत्तर एक हजार पाचशे एक हजार दहा एक हजार पंधरा पंचवीस एकास पस्तीस एका चाळीस एका पंचाळीस एका पंचावन्न एका साठ एका पासष्ट पासठ एका पासठ पाचशे पन्नास सहाशे सहाशे पाच सहाशे पाच सहाशे पाच